श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुम्ही प्रामाणिक आहात, कष्टाळू आहात, कधीच कोणाचं वाईट व्हावं याचा विचार करत नाही. माझ्या अगोदर समोरच्याचं चांगलं व्हावं आणि त्याच्या मागून माझं भलं व्हावं अशा विचाराचे तुम्ही आहात. तुम्ही दानधर्म करता, तुम्ही पूजापाठ करता, देवधर्म करता, कुळाचार कुळधर्म करता, तरीही तुम्हाला नशिबाची साथ मिळत नाहीये, माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावर होत नाहीये. तर यासाठी आज या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगणार आहे, हे व्रत केल्यानंतर, ही सेवा केल्यानंतर असं शक्यच नाही की तुमची आर्थिक परिस्थिती जी आहे ती बदलणार नाही. 100% तुमच्या कष्टाला, तुमच्या मेहनतीला नशिबाची साथ मिळेल. तुमचा उद्योगधंदा असू द्या, व्यवसाय असू द्या, अगदी बुडीत झालेला धंदा तुमचा व्यवसाय असू द्या, तो सुद्धा चालू लागेल. नशिबाची साथ तर तुम्हाला मिळेलच मिळेल, पण माता लक्ष्मीची कृपा सुद्धा तुमच्यावर होईल. आणि माता लक्ष्मीची कृपा अशी होईल की जे आपण म्हणतो ना की नशीब बदलणं, दिवस पालटणं, याचा अनुभव जो आहे तुम्ही स्वतः घ्याल. तुमच्यावर कर्ज वाढत चाललेलं आहे, तुमच्या कष्टाचं, तुमच्या मेहनतीचा योग्य तो मोबदला, योग्य ते फळ तुम्हाला मिळत नाहीये, नशिबाची साथ तुम्हाला मिळत नाहीये. तर स्त्रिया असू द्यात, पुरुष असू द्यात, मुलं असू द्यात किंवा मुली असू द्यात, लग्न झालेलं असू द्यात किंवा न झालेलं असू द्यात, अगदी प्रत्येकाने तुम्ही ही जर सेवा केली तर असं शक्यच नाही की यानंतर तुमच्या आयुष्यामध्ये पैशाच्या अडचणी राहतील. पण एक गोष्ट महत्वाची, श्रद्धा, विश्वास हा महत्वाचा आहे आणि आपल्या कष्टासोबत नशिबाची जोड मिळावी म्हणून जर ही सेवा केली तर माता लक्ष्मीची कृपा जी आहे ती 1001% सोडा, लाख टक्का तुम्हाला मिळेलच मिळेल आणि दिवस जे आहेत ते पालटतील. तर ही सेवा आहे कनकधारा स्तोत्राचं व्रत किंवा कनकधारा स्तोत्राची उपासना किंवा kanakdhara stotra seva, तुम्ही याला काहीही म्हणू शकता. तुम्हाला माहित असेल कनकधारा स्तोत्र हे एक असं स्तोत्र आहे की या स्तोत्राच्या सेवेने, पठणाने पैशाचा म्हणजे सोन्याचा पाऊस पडला होता. सोन्याचे जे सिक्के असतात त्याचा पाऊस पडला होता. यामागे अशी एक कथा सांगितली जाते की एकदा आदिगुरु शंकराचार्य भिक्षेसाठी निघतात आणि ते एका ब्राह्मणाच्या घरी जातात. ते भिक्षा मागतात तेव्हा ती ब्राह्मणाची पत्नी जी असते ती खूप दुःखी होते, कारण शंकराचार्यांना भिक्षा देण्यासाठी तिच्याजवळ काहीच नसतं. ती खूप दुःखी होते आणि ती थोडा वेळ विचार करते, घरामध्ये जाते, घरामध्ये तर काहीच नसतं. मग तिच्या घरामध्ये दोन वाळलेली बोरं असतात, ती दोन वाळलेली बोरं ती घेते आणि दुःखी मनाने रडत रडत शंकराचार्यांना ती ही जी दोन बोरं आहेत ती बोरं देते. हे बघून आदिगुरु शंकराचार्यांना खूप दुःख होतं आणि त्या महिलेची त्यांना खूप दया येते आणि त्यावेळेला ते माता लक्ष्मीचं स्मरण करण्यासाठी हे स्तोत्र म्हणतात. माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्यावेळेला तिथे माता लक्ष्मीच्या कृपेने जे बोर आहेत तर त्या बोरांच्या स्वरूपामध्ये सोन्याचे बोर असा तिथे एक वर्षाव होतो. म्हणजे जे आपण म्हणतो ना की सोन्याचा वर्षाव तिथे होतं, तेव्हापासून हे जे स्तोत्र आहे ते धनासाठी म्हणजे गरीब आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळावी, माता लक्ष्मीची कृपा व्हावी यासाठी अत्यंत प्रभावशाली मानलं जातं. त्यामुळे तुम्ही अशा परिस्थितीमध्ये असाल तर आवर्जून तुम्ही या कनकधारा स्तोत्राची जी सेवा आहे ती तुम्ही करू शकता. कशा पद्धतीने करायचं आहे, या उपासनेची सुरुवात ही कोणत्याही शुक्रवारपासून किंवा पौर्णिमेपासून तुम्ही करू शकता. कोणत्याही शुक्रवारी किंवा पौर्णिमेला आपल्याला तुम्ही सकाळी आपली देवपूजा वगैरे झाली त्या वेळेमध्ये केलं तरीही चालेल, किंवा संध्याकाळची जी दिवे लागण्याची वेळ असते, ज्या वेळेला आपण माता लक्ष्मी येण्याची वेळ म्हणतो, त्या वेळेमध्ये जरी तुम्ही ही सेवा केली तरीही चालू शकते. ज्या शुक्रवारी किंवा पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात त्या दिवशी सुरुवातीला तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि तशा पद्धतीने तुम्ही संकल्प करू शकता. नक्कीच जी कोणती आपली मनोकामना आहे, इच्छा आहे ती पूर्ण होईल. संकल्प केल्यानंतर एखादा चौरंग किंवा एखादा पाट ठेवायचा, त्यावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर माता लक्ष्मीचा फोटो ठेवायचा आहे. त्याचबरोबर समोर 2 विड्याची पानं ठेवायची, म्हणजे नागवेलीची पानं ठेवायची, त्यावर थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आणि त्यावर एक सुपारी ठेवायची, गणपती बाप्पा स्वरूप म्हणून सुपारी ठेवायची. दिवा लावायचा, जो आपण नॉर्मल तेलाचा दिवा लावतो तो तर दिवा लावायचाच आहे, त्याबरोबर एक तुपाचा दिवा सुद्धा लावायचा आहे, गाईच्या तुपाचा, कारण माता लक्ष्मीची आपण सेवा करतोय आणि आपल्या घरामध्ये समृद्धी यावी यासाठी ही सेवा करतोय आणि समृद्धीसाठी तुपाचा दिवा हा अतिशय महत्त्वाचा आहे. त्यामुळे एक तेलाचा एक तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याचबरोबर सुगंधित अगरबत्ती, धूप दीप लावायचा आहे. माता लक्ष्मीला सुगंध हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे सुगंधित अगरबत्ती वगैरे आणि माता लक्ष्मीचा फोटो असेल तर त्या फोटोला सुद्धा अत्तर लावायचा आहे. तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, माता लक्ष्मीची मूर्ती असेल तर त्यावर पण अभिषेक करून घ्यायचा आहे आणि ही माता लक्ष्मीच्या फोटोच्या समोर ती मूर्ती सुद्धा ठेवायची आहे. माता लक्ष्मीला फूल, गजरा हे अर्पण करायचं आहे. खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे, खीर बनवायची आहे आणि तुमच्याकडे जर केसर असेल तर आवर्जून त्या खिरीमध्ये केसर टाकायचा आहे, याचा नैवेद्य दाखवायचा आणि कनकधारा स्तोत्राचे तुम्हाला 11 पाठ करायचे आहेत. संकल्प करताना तुम्ही हे सांगायचं आहे की मी समजा तुम्ही शुक्रवारपासून ह्या सेवेला सुरुवात करताय तर त्या दिवशीचा जो काही म्हणजे तारीख असेल, वार तर शुक्रवार असणार आहे, नाव तुमचं गोत्र सगळं, मी आजपासून 41 दिवस किंवा मी आजपासून 108 दिवस किंवा मी आजपासून 51 दिवस किंवा मी आजपासून 21 दिवस किंवा 11 दिवस, कमीत कमी 11 दिवसांची तुम्ही ही सेवा करू शकता. मग जास्तीत जास्त तुम्ही कितीही अगदी 108 दिवसांची सुद्धा ही सेवा करू शकता. आजपासून मी तुम्हाला समजा 11 दिवसांचं सांगते, कमीत कमी 11. आजपासून 11 दिवस मी रोज 11 वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करेल. तुमचा जो उद्योगधंदा व्यवसाय असेल तर तो चांगला चालवा, माझ्या पतीची प्रगती व्हावी किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नाही किंवा कर्जमुक्ती व्हावी, जो काही तुमचा कन्सर्न असेल तो तुम्ही बोलून दाखवायचा आहे. आणि जो तुम्ही संकल्प केला की मी रोज 11 वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करेल, तर या पद्धतीने 11 दिवस रोज 11 वेळा तुम्हाला कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं आहे. कमीत कमी 11 वेळा कनकधारा स्तोत्र पठण करण्याचा तरी संकल्प घ्यायचा आहे. तसं तर बघा तुम्ही एक वेळा सुद्धा म्हणू शकता, काही हरकत नाही, पण 11 वेळा म्हटलं तर रिझल्ट जे आहेत, अनुभव जे आहेत ते खूप लवकर तुम्हाला बघायला मिळतील. त्यामुळे मी 21 दिवस किंवा 41 दिवस रोज 11 वेळा कनकधारा स्तोत्राचं पठण करेल असा संकल्प वगैरे तुम्ही करू शकता. आणि रोज संध्याकाळी तिन्ही सांजेची जी वेळ आहे मग त्यावेळेला देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची आणि कनकधारा स्तोत्राचं पठण करायचं. आता तुमचं घर छोटं असेल, एकच रूम वगैरे असेल तर ही पूजा मांडणी जी आहे तुम्ही ज्या दिवशी सुरुवात केली, ज्या शुक्रवारी किंवा पौर्णिमेला, त्याच्या दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करून ही पूजा उचलू शकता. आणि दररोज देवासमोर संध्याकाळी दिवे लागणीला दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, एक तुपाचा दिवा लावायचा आणि कनकधारा स्तोत्राचे 11 पाठ करायचे. आणि जर तुमचं घर मोठं आहे, तुम्ही पूजा मांडणी ठेवू शकता, तर अगदी ती पूजा मांडणी तशीच राहू द्या. रोज तिथे आपण दिवा लावायचा, तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, धूपदीप दाखवायचं आणि तिथे बसून तुम्ही या कनकधारा स्तोत्राचं पठण करू शकता. आता आपण 11 दिवसांचं म्हणजे चर्चा करतोय, तर 11 दिवस तुम्ही सेवा पूर्ण केली तर 11व्या दिवशी उद्यापनाला कसं करायचं, सेम जशी आपली ही सेवा आहे ती करायची. शेवटच्या दिवशी अगदी पूर्णावरणाचा वगैरे सगळा स्वयंपाक बनवायचा, एखादं जोडपं बोलवायचं, त्यांना जीव घालायचं आणि त्या सवाष्णीची खणा नारळाने लक्ष्मी स्वरूप मानून ओटी भरायची. या पद्धतीने साधं सोपं तुम्ही उद्यापन करू शकता. त्याचबरोबर ही सेवा करत असताना मध्ये जर पिरियड्स आले तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली ते 4-5 दिवस तरीही चालेल, काही हरकत नाही, म्हणजे सेवेमध्ये खंड पडणार नाही. आणि जर सुतक वगैरे आलं तर मात्र सेवा जी आहे ती बंद ठेवायची आणि सुतक झाल्यानंतर जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे ही जी सेवा आहे ती आपल्याला सुरू ठेवायची आहे. दररोज 11 वेळा पठण झाल्यानंतर खिरीचाच दाखवावा असं नाही, तुम्हाला जर शक्य असेल आणि तुम्ही रोज खिरीचा नैवेद्य दाखवला तर अतिशय उत्तम, पण ते शक्य नसेल तर रोज फळाचा किंवा काहीतरी गोडाचा, दूध साखर, पेढे, खीर खडीसाखर याचा नैवेद्य दाखवला तरीही चालेल. रोज पठण झाल्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. माता लक्ष्मीची आरती करायची आहे, नमस्कार करून त्यानंतर आपलं आसन जे आहे ते सोडायचं आहे. आता ही सेवा आपण संकल्पयुक्त करत आहोत, त्यामुळे जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प घेताय तेवढे दिवस नॉनव्हेज हे वर्ज्य असणार आहे. ब्रह्मचर्याचं वगैरे पालन करण्याची गरज नाही, पण तुम्हाला शक्य असेल तुम्ही केलं तर अतिशय उत्तम, पण काही गरज नाही. हे नॉनव्हेज मात्र जे आहे ते पाळायचं आहे. या दिवसामध्ये जर तुम्हाला कुठे बाहेरगावी वगैरे जावं लागलं तर तुमच्या घरातील इतर मंडळींनी ही सेवा केली तरीही चालेल. बाकी कोणतेही खाण्याचे वगैरे काही असं नियम नाही, फक्त नॉनव्हेजवर जे आहे. आणि व्यवस्थित अगदी शुचिर्भूत होऊन स्वच्छ आंघोळ करून स्वच्छ धुतलेली वस्त्र वगैरे घालून आपल्याला ही जी उपासना आहे ती करायची आहे. आणि तुमच्याकडे जर लाल वस्त्र, लाल ड्रेस, साडी काही असेल ती घालून केलं तर अतिशय उत्तम, पण नसेल तर काही हरकत नाही. आणि तुम्हाला जर शक्य झालं ही सेवा करत असताना दररोज देवीला तुम्ही गजरा किंवा वेणी अर्पण केली तरीही चालेल, किंवा गुलाबाचं फूल किंवा कमळाचं फूल अर्पण केलं तरीही चालेल, कारण माता लक्ष्मीला कमळ हे अतिशय प्रिय आहे आणि माता लक्ष्मी याने प्रसन्न होते असं म्हटलं जातं. त्याच्यामुळे किंवा रोज जर शक्य नसेल तर अगदी ही सेवा सुरू असताना एखाद्या वेळेस जरी तुम्हाला हे फूल मिळालं तरी ते तुम्ही अर्पण करू शकता आणि ही जी सेवा आहे ती श्रद्धेने विश्वासाने करू शकता. श्री स्वामी समर्थ.